बघा की आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay विनायक राजवाडे सर आपल्यासमोर स्वलिखित कविता मी स्वतः युवा फाउंडेशनतर्फे जो महाराष्ट्र गौरव पुरस्कार दिला जातो तो 2024चा पुरस्कार मला मिळालेला आहे. माझं MSc physics आणि B.Ed हे माझं क्वालिफिकेशन आहे. मी स्वतः 11-12वीला फिजिक्स शिकवतो. त्याच पद्धतीनं जिनियस कोचिंग इन्स्टिट्यूट चिपळूण येथील मी एक त्या इन्स्टिट्यूटचा संचालक आहे. परंतु सायन्स फॅकल्टीचा असून देखील मला वादन आणि काव्य लिहिण्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आवड आहे. वक्तृत्व कलेवरती आपलं प्रभुत्व आहे. जर कोणाला काव्यलेखनाचा क्लास लावायचा असेल तर माझा नंबर जो आहे तो मी नंबर व्हिडिओ अपलोड करते वेळेस टाकेन, तुम्ही माझ्याकडून अवश्य गायडन्स घेऊ शकता. तर बघा की मी कोणत्याही पद्धतीचा क्लास लावलेला नाही, परंतु काही पुस्तकांच्या माध्यमामधून मी हे ज्ञान आत्मसात केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा क्लास लावून माणूस इम्प्रूव्ह होऊ शकत नाही, त्याला एक दैवी देणगीची साथ लागते आणि जवळजवळ ती मला लाभलेली आहे असं मला वाटतं. बघा की माझ्या कवितेचे नाव आहे बदलणारे जग आणि कवी मी स्वतः akshay विनायक राजवाडे सर आहे. बघा की माझ्या कवितेला मी चाल देण्याचा प्रयत्न करतोय. आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला. आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला, थारा आहे सत्याला थारा आहे का असत्याला.
थोर लोक सांगून गेले सत्याने वागा, पण आज जुळत नाही वैचारिक पातळीचा धागा. पण आज जुळत नाही वैचारिक पातळीचा धागा. आजकाल असं कसं सुंदर जग बदललं, आजकाल असं कसं सुंदर जग बदललं. असत्याचं वातावरण कसं वेगानं वाढलं, असत्याचं वातावरण कसं वेगानं वाढलं. आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला. शेवटी एवढं सांगू इच्छितो, हा कवी अक्षय सांगे जनाला सर्वांशी चांगले वागा. कवी अक्षय सांगे जनाला, कवी अक्षय सांगे समाजाला सर्वांशी चांगले वागा. असत्य सोडून सर्वांनी सत्याच्या मागे लागा, असत्य सोडून सर्वांनी सत्याच्या मागे लागा. आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला. थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला, थारा आहे सत्याला का थारा आहे असत्याला. आजकालच्या कलियुगात थारा आहे कशाला, आजकालच्या कलियुगात थारा आहे सत्याला. शेवटी एवढंच सांगतो, थारा आहे सत्याला, असत्याची वाट तुम्ही सोडून द्या ना. आजकालच्या कलियुगात थारा आहे सत्याला, सत्यानेच वागा तुम्ही, सत्यानेच वागा. बघा की या कवितेसाठी मी स्वतः देखील माझी काव्यरचना केलेली आहे, परंतु मला माझे वडील की जे दीर्घकालीन प्रदीर्घ अनुभव आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, बघा की माझे वडील हे SSC D.Ed आहेत, परंतु विद्यार्थी मित्र, शिक्षणावर असं काही नसतं, ती एक दैवी देणगी तुम्हाला प्राप्त व्हावी लागते.
आपण त्यातीलच एक व्यक्ती आहोत असं मला वाटतं. बघा की माझे वडील हे प्राथमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत 2016मध्ये. त्यांची प्राथमिक विभागामध्ये प्रदीर्घ सेवा झालेली आहे, तब्बल 36 वर्ष सेवा झालेली आहे. परंतु प्राथमिक सेवा होऊन देखील शिक्षण झाल्यानंतर माझे वडील हे स. वा. जोशी विद्यालय डोंबिवली येथे 2 वर्ष माध्यमिकला देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर श्रीराम विद्यालय वेरवली लांजा इथे 6 महिन्यासाठी माध्यमिक विभागामध्ये म्हणजे माध्यमिकमध्ये प्राथमिकला त्यांनी शिकवलेलं आहे. विद्यार्थी मित्र, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहिलं की सगळ्या गोष्टी सुखरपणे प्राप्त होतात. तर या कवितेचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सर्व शाळा, विद्यार्थी आणि सर्व काव्यलेखनामधील आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा काव्यलेखनामध्ये तज्ज्ञ लोक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.